नारळी पौर्णिमेपासून किंवा कोणत्याही पौर्णिमेपासून सुरू करून प्रत्येक पौर्णिमेला चंद्र उदय झाल्यानंतर चंद्राला अर्घ्य द्यायचं, पाण्याने अर्घ्य द्यायचं आणि त्यानंतर 10 ते 15 मिनटं फक्त चंद्राकडे बघत राहायचं. यामुळे तुमचा चंद्रग्रह तर मजबूत होईलच होईल. तुमच्या कुंडलीतील चंद्रग्रह जर नकारात्मक प्रभाव देत असेल, नकारात्मक असेल, त्याचा आयुष्यावर तुमच्या नकारात्मक प्रभाव होत असेल तर तो सकारात्मक व्हायला लागेल. चंद्रग्रह तुमचा मजबूत होईल. त्याचबरोबर तुमच्या आईसोबत जर तुमची भांडणं होत असतील, आईसोबत तुमचं जमत नसेल, या गोष्टीसुद्धा कमी होतील. आणि त्याचबरोबर तुम्ही डिप्रेशनमध्ये आहात, सतत वाईट विचार तुमच्या डोक्यामध्ये येतात, सतत तुम्ही कोणत्या ना कोणत्या विचारांमध्ये गुरफटून राहता, तर हा सुद्धा तुमचा जो डिप्रेशनचा त्रास आहे तो बऱ्याच प्रमाणामध्ये कमी होताना तुम्हाला बघायला मिळेल. पौर्णिमेच्या रात्री चंद्र उदय झाल्यानंतर चंद्राला अर्घ्य द्यायचं आणि त्यानंतर 15 मिनिटं त्राटक करायचं चंद्राकडे बघून.